नमस्कार मंडळी, बऱ्याच लोकांचे फोन येतात मला. आमची संक्रांत आशौचामुळं राहिलेली आहे. म्हणजे ज्या महिलांची आशौचामुळं, आशौच म्हणजे काय, सुतक बाळांतीन, या सुतक बाळांतिनीमुळं राहिलेली संक्रांत ही कधी साजरी करावी, कशी साजरी करावी? मुळात मूळ मुद्दा असा की सूर्यसंक्रमण एकदाच होतं मकर राशीमध्ये, त्यानंतर मकर राशीमध्ये होत नाही. परंतु आपल्याकडे एक प्रचलित प्रथा आहे, रथसप्तमी, म्हणजे येणाऱ्या रविवारी दिनांक 25 जानेवारी 2026 वार रविवार, या दिवशी दोन सप्तमी आहेत. एक भानुसप्तमी, एक रथसप्तमी. दोन्ही पण भानुसप्तमी ज्या दिवशी रविवारी शुक्ल पक्षामध्ये रविवारी सप्तमी येते त्याला भानुसप्तमी असं म्हटलं जातं. आणि रथसप्तमी वसंत पंचमीच्या नंतर येणाऱ्या दोन दिवसांनी येणारी जी सप्तमी असते त्याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. संक्रांती जेव्हा आरंभ झाली, हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण म्हणतो ना, ते हळदी कुंकाचे कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतात. रथसप्तमीला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाची सांगता होते. मग आता त्या ठिकाणी ज्या लोकांच्या बाळांतिनीमुळे म्हणा, कोणाचा एखाद्याचा मृत्यू झाला असेल त्यांच्या सुतकामुळे म्हणा, आशाची त्या ठिकाणी संक्रांत झालेली नाही, त्यांनी त्या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी रथाची एक रांगोळी काढायची, रथसप्तमीची रथाची पूजा करायची. रथ कसा आहे? सूर्यनारायणाचा रथ असा आहे, जयाच्या रथा एकची चक्र पाय. म्हणजे सूर्यनारायणाला जो रथ आहे त्या रथाला एकच चाक आहे, त्याला 7 घोडे आहेत, त्यांना उच्चैश्रवा असं म्हटलं जातं. त्याच्यावर सारथी म्हणून अरुण आहे. अरुण म्हणजे कोण? गरुडाचा मोठा भाऊ.
आणि रथ करायचा, त्याच्यामध्ये एक सुवर्ण प्रतिमा, आपल्याला प्रतिमा नसेल तर त्या ठिकाणी एक सुपारी सूर्यनारायणाचं स्मरण करून त्या रथामध्ये ठेवा, त्याची पूजा अर्चा करा. पूजा अर्चा केल्यानंतर त्या ठिकाणी भोगविडी वेगळी द्यायची गरज नाही. भोगविडी नाही दिली तरी करता तुमची संक्रांत परिपूर्ण होते. फक्त वाण द्या. महिला मंडळ लक्ष करून ऐका, आपल्याला भोगविडी द्यायची गरज नाही. जेव्हा त्या ठिकाणी भोगी निघून गेली, निघून गेली. तीळ गुळाचा नैवेद्य त्या ठिकाणी सूर्यनारायणाला दाखवा आणि लगेच वाण देऊन टाका, हळदी कुंकू वगैरे द्या. तिळाच्या पाण्याने स्नान करा, तिळाचं तर्पण करा, तिळाचा होम करा, तिळाचं दान करा, तीळ खा, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करा. आणि सूर्यनारायणाचं पूजन, आता भानुसप्तमी पण आहे, मग भानुसप्तमी रथसप्तमी या दोन्हीही गोष्टीसाठी एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे कशी पूजा करायची, सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायची कसे, तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये लाल फूल टाका, लाल चंदन टाका, थोडेसे तांदूळ टाका, थोडासा गूळ टाका आणि ओम सूर्याय नमः असं म्हणून पाणी असं समर्पित करा. कोणाला? सूर्यनारायणाला. येत असतील तर 11 नावं घ्यायचे, ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम रवये नमः, ओम खगाय नमः असं म्हणून, ओम भानवे नमः असं म्हणून त्या ठिकाणी पाणी द्या. नाही माहिती तर त्या ठिकाणी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप केला तरी चालतो. गायत्री मंत्र ज्या पुरुषांना येत असेल त्यांनी गायत्री मंत्राचं पाठ करून मंत्र म्हणून त्या ठिकाणी सूर्यनारायणाला अर्घ द्यायचे. पण हे सगळं अर्घ अरुणोदयालाच द्यायचे, म्हणजे सूर्योदयालाच त्या ठिकाणी आपल्याला हे अर्घ द्यायचे आहेत. दुसरी गोष्ट एक की असे अर्घ्य दिले असता काय फल प्राप्त होतं, तर त्याचं फल असं प्राप्त होतं की पुरुषांना वैभव, धंद्यामध्ये व्यापारामध्ये यश, संतती संपत्ती समृद्धी ही सूर्यनारायणाच्या आशीर्वादाने प्राप्त होत असते. सूर्यनारायण त्या ठिकाणी काय करतात तर दारिद्र्याचा नाश करतात. लक्षात आलं? आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्तु दिने दिने जन्मांतर सहस्त्रेषु दारिद्र्यम नोपजायते. जर यत कदाचित 1000 जन्माचं करता दारिद्र्य आपलं असेल, ते दारिद्र्य नाहीसं करण्याची ताकद सूर्यनारायणाकडे आहे. म्हणून सूर्यनारायणाचं पूजन आपण केलं पाहिजे.
आता त्या दिवशी काय काय काही लोक उपवास धरतात. मग उपवास धरलेला सुद्धा चांगला असतो. त्या दिवशी उपवास धरायचा म्हणजे त्या ठिकाणी निरंकार उपवास, त्या ठिकाणी फराळ करायचा नाही, त्याला रथसप्तमीचा उपवास असं म्हणतात. नंतर त्याच दिवशी म्हणजे 25 जानेवारी 2026ला सूर्यनारायण नमस्कार, सूर्यनमस्कार दिवस आहे. सूर्यनमस्कार ज्यांना येत असतील त्यांनी सूर्यनमस्कार सुद्धा घालायचे. महिला मंडळ विशेष करून ऐका, तुम्ही तुमची संक्रांत ही 25 जानेवारी 2026 रोजी परिपूर्ण करू शकता. त्याच्यामध्ये तीळ मात्र संशय नाही. अजून काही माहिती असेल आणि कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी मला त्या ठिकाणी प्रश्न विचारले तरी चालेल, फोन करून विचारू शकता. ठीक आहे, धन्यवाद.